सकाळी बघा चालून आली आहे आणि सकाळी सकाळी आहे ना हे कोथिंबीर म्हटलं आता चिरून घेते, म्हणजे लवकर होईल आपलं नाश्त्याची तयारी. आता 7 वाजले आहे, आरामात आता सुरू आहे, मुलांना सुट्टी असल्यामुळे काही एवढं टिफिनची काही काळजीच नाही आहे आता.
चालून आल्यावर सकाळी सकाळी बघा मी ओटा पण पुसून घेतला. मग नंतर लगेच ओटा पुसल्यावर आहे ना लगेच मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं आणि काल आपण मसाला तयार केलेलाच होता, फक्त आता कोथिंबीर वडीचा सारण असं पूर्ण तयार करायचं होतं. बघा मी काय केलं, पहिले थोडंसं खोबरं म्हणजे जो केलेलं होतं ना कालचं कूट पूर्ण, म्हणजे खोबरे वगैरे सर्व काय काय टाकले हे काल टाकले सांगितलेलंच होतं मी, ते सर्व याच्यामध्ये टाकलं. मग तिखट मीठ हळद टाकली, मग पूर्ण भुरका टाकला. पहिले थोडंसंच टाकला होता तिखट मीठ हळदसोबत जळू नये म्हणून. मग पूर्ण कोथिंबीर टाकायची छान. कोथिंबीर बघा असं सर्व झालं ना तर मस्त असं एक छान गोल पापडी लाटून त्याच्यामध्ये भरून घेते आणि अशी फोल्ड करून दाखवते तुम्हाला. पूर्ण असं फोल्ड केले ना छान असे आपल्या कोथिंबीर वडे तयार होईल. आणि सकाळी सकाळी छान असं पदार्थ करायला थोडासा वेळ लागतो म्हणून काल पूर्वतयारी केलेली होती थोडी, म्हणून थोड्या लवकर झाले. आणि आज 6 वाजताच मी ते कोथिंबीर पण चिरले, सर्व तयार झाल्या मस्त गरम गरम तळून हिरव्या चटणीसोबत पुदिन्याच्या. आणि नंतर वर आले.
चला मी दीपाली सर्वांचे स्वागत करते. चला आजची दिनचर्याला सुरुवात करूया. बघा हे फुलं इतकी उमलत आहेत आणि दिवसेंदिवस भरपूर फुलं असे आपल्या बागेमध्ये दिसून येतील तुम्हाला. आणि फुलकोबी वगैरे बघा इथे तोडून घेतली, पण इथेच विसरून गेली वर. आता म्हटलं घेऊन जाऊया. आणि याची भाजी इतकी छान होते. थोडंसं पानंसुद्धा मी याच्यामध्ये टाकेले, कारण पूर्णपणे ऑर्गॅनिक लावलेले आहे मी बागेमध्ये. बघा 2 तोडले आणि थोडेसे 2-4 टोमॅटोसुद्धा घेतलेले आहे. सकाळी तोडून ठेवले, पण कधी कधी असं होते आणि वरच विसरून गेले. आता मी ते घ्यायला आले, कारण आता मला चला भाजी करायची, स्वयंपाकाची बाकी तयारीसुद्धा करायची आहे.
मग कोबीची भाजी आणली होती आणि तीच छान भाजी केली, पोळ्या केल्या. आणि ते बघा ते मी काल उशीची खोड केलेली होती ना, मी फक्त ड्रेस आहे ना त्याच्यामध्ये घालून कापून घेतलं होतं काल, ते तुम्हाला थोडंसं दाखवलं. आणि नंतर आहे ना 2 कापड इकडून तिकडून लावून छान असं शिवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने खूप छान झाली.
अर्धवट काम दाखवलं होतं ते पूर्ण केलं मी. काही नाही, फक्त ड्रेस त्या उशीच्या खोडमध्ये तुम्हाला घालून दाखवला होता, त्याच साईजचं मी कापून घेतलं. आणि किती सोपं आहे बनवणं बघा, आणि सुंदर पण दिसत आहे. बरेचदा असे ड्रेस कापड असतात आपल्या घरी, असा उपयोग आपण बऱ्याच गोष्टीसाठी घेऊ शकतो. मी काय केलं बघा, तो असा कापून घेतला डिझाईनवाला भाग आणि मागे काय केलं, याच एवढा जो माप आहे ना तेवढ्याच मापाचा मागचा पण आपला भाग असते, पण एक छोटं करायचा आणि एक मोठा ठेवायचा बघा अशा पद्धतीने. आणि शिलाई मारताना आहे ना एक आतमध्ये खालीवर ठेवायचा, म्हणजे एकावर एक असं ठेवायचा, म्हणजे छान अशी आपली खोड तयार झालेली आहे. ते पण 2-3 शिलाईमध्ये बनवायला किती सोपी, दिसायला सुद्धा छान आहे ना. शिवताना बघा तुम्ही, मी या स्टूलचाच वापर करू राहिली, बसायला छान, म्हणजे मशीनवर छान होत आहे. आणि त्याच्यावर आता ही उशी पण झाली आहे मला बसायला, किंवा कुठे पण ही छानच दिसेल.
अशी होती आजची दिनचर्या. आवडलं तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू